आज याच्यावर हरभऱ्यावर <coughs> तणनाशक ईलाईट PI कंपनीचा आज मारलेला आहे. तर बघू शकता शेतामध्ये तण किती आहे, तर पूर्ण या शेतामध्ये मारलेला आहे, भरपूर प्रमाणामध्ये तण आहे. तर आता बघूया आपण किती दिवसामध्ये कसा रिझल्ट येते. आजची तारीख आहे मित्रांनो 13 डिसेंबर. 13 डिसेंबर या रोजी ईलाईट कंपनीचं म्हणजे PI कंपनीचं ईलाईट मारलेलं आहे. तर भरपूर प्रमाणामध्ये तण आपल्या याच्यात होतं, बघू शकता तुम्ही. सगळं आता सध्या आता हिरवं आहे. तर किती दिवसात कसा रिझल्ट येते ते बघू आपण. 13 डिसेंबर 2023 सोयाबीनची जात आहे, हरभऱ्याची जात आहे आपली jaki 9218. याच्यामध्ये आपण तणनाशक PI कंपनीचं मारलेलं आहे. बघूया मित्रांनो तो आता कसा रिझल्ट येणार आहे, 2-3 दिवसांना कसा रिझल्ट येते, त्यानंतर किती दिवसात तण मरते. इकडे पूर्ण हिरवं हिरवं जे आहे ते हराय आहे, हरायचं आहे म्हणजे हराळीवर कसा रिझल्ट येते ते सुद्धा आपण बघूया. तर नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 17 डिसेंबर. आपण टोप्रामॅझॉन म्हणजेच ईलाईट, त्याला टींझरसुद्धा, tynzer पण नाव आहे, ईलाईटसुद्धा नाव आहे. PI कंपनीचं ईलाईट, BSFचं tynzer, अशा प्रकारचं आपण ईलाईट फवारलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता, तुम्ही 13 तारखेला फवारलं होतं, आजची 17 तारीख आहे. तर या प्रकारचे तणा आता जे आहे सगळे लागण्यास सुरुवात झालेली आहे, पिवळे पडण्यास सुरुवात झालेली आहे. हरभऱ्याला कोणत्याही प्रकारचं सध्या तरी नुकसान नाही आहे. आजचा चौथा दिवस आहे. तुम्हाला दाखवू शकतो लहान लहान जे तण आहे, हे झालं आपलं तिखी, हे पिवळी झालेली आहे तिखी, हे दुधी, हे सुद्धा पिवळी पडली आहे. त्यानंतर हे आपलं सोयाबीनसुद्धा पिवळं पडून राहिलं, सोयाबीनसुद्धा खराब होत आहे. आता किती प्रमाणामध्ये मरते हे आपण काही दिवसानंतर बघायचं आहे. हे दुधी बारीक बारीक जेवढं तण आहे सगळं पिवळं पिवळं कलरचं होत आहे. पण हरभरा बघू शकता तुम्ही, हरभऱ्याला कोणत्याही प्रकारचं काही सध्या झालेलं नाही आहे. आता हा असं होते हरभरा, जर जास्त फवारा जर उडाला तर अशा प्रकारचं हरभऱ्यावर असे पांढरे पांढरे पानं, जे पिवळे पानाचे शेंडे पिवळे होण्याचे प्रमाण होते जास्त प्रमाणात जर फवारा झाला तर. 30 मिली हे 1.5 एकरासाठी प्रमाण आहे, पण आम्ही हे 30 मिली हे 2 एकरासाठी प्रमाण वापरलं, त्यामुळे असं वाटतं की रिझल्टसुद्धा थोडा लेट मिळेल, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बघू शकता हे सगळे तण आता, हे तिखी, गांजर गवत, जेवढे काही बारीक तण आहेत, आणि सोयाबीनसुद्धा बघू शकता, सोयाबीनचे सुद्धा अशा प्रकारचे पानं होत आहे.
हे जळत आहे, जळल्यासारखे पानं होत आहे हे दुधीचे. तर अशा प्रकारचा रिझल्ट आता चौथ्या दिवशी आहे. आणि हे हरभऱ्याचे बघा, हरभऱ्याचे असे शेंडे पिवळे पडले, पण हे जास्त प्रमाण झालं म्हणून, पण ते हरभरा मरत नाही, कारण मागच्या वर्षीसुद्धा याचे ट्रायल घेतलेले आहे. अशा प्रकारे जास्त प्रमाणात जर फवारा बसला तर थोडासा पिवळेपणा हरभऱ्याला येतो. जसा आपण बाकीचे तणनाशक सोयाबीनमध्ये फवारतो त्या तणनाशकात हराय आहे, हराईचे सुद्धा पानं बघा हे पिवळे पिवळे पडत चालले आहे. सो वाढून जाईल हे पूर्ण पांढरी पडून जाते. मागच्या वर्षी मी सुद्धा एक पंप फवारून बघितलं होतं, हराय पूर्ण प्रकारचे पांढरी म्हणजे पिवळी पांढरी पडून जाते अशी. अशा प्रकारचा रिझल्ट सध्या हे बघा हराय अशा प्रकारची पडते पांढरी पांढरी. हे बारीक बारीक आहे, छोटी होती म्हणून रिझल्ट आहे याच्यावर. आणि हे ट्रॅक्टरचा चक्क्याजवळ आहे, म्हणजे इथं बरोबर हे नोझल आलं असेल, ट्रॅक्टरनं फवारा मारला होता. बघू शकता तुम्ही सध्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे हरभऱ्याला. सध्या कोणत्याही प्रकारची म्हणजे 100% चांगला आहे हरभरा, कुठं इजा झालेली नाही आहे. जे काय आहे जो मरत असेल तर मरीन, तो सध्या जो मरून राहिला एकट दुकट झाड तो मरीन आहे. तणनाशकाचा काही त्याच्यावर असर झालेला नाही आहे. अशा प्रकारे चौथ्या दिवशी रिझल्ट आहे. आता बघू आपण अजून 2-3 दिवसांना कसा रिझल्ट येते तो. धन्यवाद मित्रांनो. समजते मग काय मिळलं काय नाही ते. तसंच आता हे दुधी मरून राहिली, तिकी तर गेलीच समजा सगळी. सोयाबीन समजा आता हे झालंच खराब. हरा आहे तर पांढरीच पडते समजा, हरा राहतच नाही. आजची 23 आहे का तारीख? 23 आहे म्हणजे 10 दिवस झाले, आता 10वा दिवस आहे आज फवारून येले. म्हणजे समजा सोयाबीनला टाईम लागते मराले, बाकीचा 8-10 दिवसात खलास होते सगळं. तर मित्रांनो बघा, ईलाईट जे आहे, जे आपण हरभऱ्यामध्ये मारलेलं तणनाशक आहे, ते हरभऱ्यामध्ये मारण्यासाठी नाही आहे, ते मक्यामधलं तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो. पण मागील 2-3 वर्षापासून भरपूर लोक याच्यावर ट्रायल घेत आहे आणि त्याचा ट्रायलचा चांगला रिझल्ट हरभऱ्यावर आला, म्हणून हे जे तणनाशक आहे हरभऱ्यावर मारण्यात आलं. आम्ही सुद्धा यावेळेस हा 5-6 एकराच्या वरच फवारलेला आहे. आमचा असा फायदा झाला मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तिखी पूर्ण जळलेली आहे. ही दुधी आहे, बरोबर आहे, दुधीसुद्धा हे मरण्यातच आहे, मरून राहिलेली आहे. हे मोठीवाली बघा तुम्ही, बरोबर आहे. हे सोयाबीन आहे, बरोबर आहे. सोयाबीनसुद्धा जळून राहिलेलं आहे. आत मारून मित्रांनो 13 डिसेंबरला फवारा मारला होता, आजची आहे 25 डिसेंबर. बघू शकता तुम्ही, हे भरपूर प्रमाणामध्ये याचं चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आता हे अशा प्रकारचे काही झाडाचे पानं झालेले आहे, पण हे या फवाऱ्यामुळे नसून हे मरीचं काहीतरी एक प्रमाण आहे. हरभरा जास्त करून खराब झालेला नाही आहे, तुम्ही बघू शकता हरभरा, हा हरभरा आहे. याच्यामधलं सोयाबीन हा पूर्ण प्रकारे पिवळं पडलेला आहे आणि हे निंदन करणं बाकी आहे, कारण निंदाचा खर्चसुद्धा कमी लागतो. मागच्या वेळेस एकरी 5000 रुपयाच्या वर हा निंदणाचा खर्च लागला होता, अशाच प्रकारचं तण होतं. यावर्षी निंदण्याचा खर्च हा एकरी 2000 2500 म्हणजे अर्धा कमी झालेला आहे. आणि ह्या निंदन केल्यानंतरचा हरभरा आहे मित्रांनो, बघा याच्यामध्ये पिवळेपणा वगैरे काहीच नाही आहे. 12 दिवस हा फवारा मारून झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही की याचा रिझल्ट आम्हाला याच्यासाठी चांगला आला मित्रांनो, की फक्त आम्हाला राहिलेलं जे सोयाबीन आहे तेच फक्त उपटायचं काम पडलं, कारण ते खूप दिवस घेईल आणि जर आपण याच्यावर दुसरा फवारा मारला तर ते डबल म्हणजे चांगला न्यूट्रिशनचा फवारा मारला तर डबल सोयाबीन हिरवं होऊ शकते, कारण आपण त्याची अजून ट्रायल नाही घेतली की ते सोयाबीनला काय असर करेल. पण सोयाबीन आता मरून राहिलं तर आपण अजून 10-15 दिवस वेट करू नाही शकत, कारण आता जानेवारी महिन्यामध्ये पाऊस सांगितलेला आहे आणि याला डवरे मारणं आवश्यक होते आणि डवरे मारल्यानंतर आता फवारासुद्धा आवश्यक आहे. jaki 9218 व्हेरायटी आहे, कुठंच काही पिवळेपणा नाही आहे, तुम्ही सगळं बघू शकता. हरभरा हिरवा आहे. जिथं जिथं स्प्रेचा असर जास्त झाला, म्हणजे स्प्रे जिथं जिथं जास्त गेला तिथे तिथे फक्त थोडेसे वरचे शेंडे पिवळे पडलेले आहेत, तसा काही जास्त याच्यावर मरीचा असर झाला नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण शेतच जे आहे ते हिरवंगार आहे. आणि हे जे आहे हे निंदन करणं बाकी आहे. निंदण्याचा खर्चसुद्धा कमी होतो. तासातलं तिखी, गांजर गवत, त्यानंतर गवत आणि त्यानंतर तुमचं दुधी, बाकी जे काही तण निघत असेल वेलवर्गीय वगैरे जे काही असेल ते सर्व. तर आता गांजर गवत बघा मित्रांनो, हे गांजर गवत आहे, हे सुद्धा वाढून राहिलं. हे इथचं तर गांजर गवत पूर्ण वाढलेलं आहे, हे गांजर गवतसुद्धा वाढून राहिलं. तर अशा प्रकारे याचा रिझल्ट येतो. हे जे आपण तिखी म्हणतो, कोणी आम्ही तिखीच म्हणतो, आता मोरी वगैरे सारखं येणारं बारीक बारीक आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे झालेलं आहे. याच्या बाजूचे झाडंसुद्धा व्यवस्थित आहे. हे सोयाबीनचं झाड आहे, मरून राहिलं. आता ह्या झाडाला काही नवीन अशी पालवी बघू शकता, नवीन असं काही नाही आहे आणि जे काही आहे ते जळून राहिलेलं आहे सर्व, म्हणजे मरून राहिलेलं आहे. नवीन असे काही फुटवे याला फुटत नाही आहे, जशा ज्या कंडिशनमध्ये ते आहे त्या कंडिशनमध्ये सोकत आहे.
त्यामुळे हा जो फवारा आहे जे आपण मारलेला आहे तुम्ही अजूनही बघू शकता इथे, बरोबर आहे सगळं हे जे काही आहे. आणि याच्यातलं तासातलं हे हरभरासुद्धा बघा, हरभरासुद्धा व्यवस्थित आहे सगळं, बरोबर आहे. त्यामुळे हे जे काही आहे थोडाफार प्रॉब्लेम तर येऊ शकतो या तणनाशकाने, पण हे तणनाशक जे आहे हे हरभऱ्यासाठी नाही आहे मित्रांनो, हा मक्यातला तणनाशक आहे. पण आपण याचा उपयोग मागच्या वर्षीसुद्धा केला होता, यावर्षीसुद्धा करत आहोत. मागच्या वर्षी ट्रायलमधून केला होता, यावर्षी आपण हे पूर्ण प्लॉटवर केलेला आहे, जेणेकरून आपला खर्च वाचेल. कारण या वातावरणामध्ये खर्च वाचवणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. खर्च जेवढा तुम्ही पिकामधला वाचवसाल, जे आवश्यक नाही आहे ते खर्च वाचवसाल, ते तुमचा फायद्याचाच राहणार आहे. त्यामुळे बघा आता मागच्या वेळेस पूर्ण 9 एकर निंदन करण्यासाठी 50,000च्या आसपास पैसे लागले होते, 50,000 रुपयाच्या आसपास पूर्ण निंदन करण्यासाठी लागले होते. यावर्षी एका दिवशी ह्या 3,000 रुपयाच्या बाह्या चालू आहेत. 2 दिवस झालेले आहे, भरपूर वावर झालेला आहे. 2 दिवस इकून लागेल, 4 दिवस आणि 1 दिवस तिकडे लागेल, म्हणजे 5 दिवसात होईल. ते 15,000, आपण 20,000 पकडून घेऊ. 20,000 रुपयात हे सगळं काही निंदन होईल आणि 5,000 रुपयाचा आपल्याला स्प्रे झालेला आहे. तसे 25,000 म्हणजे 50,000तले 25,000 आपण यावर्षीसुद्धा खर्च करत आहोत, पण हे आपले जे 25,000 खर्च होऊन राहिले ते कमी होऊन राहिलेले आहे. आणि उत्पन्न जर वाढवायचं असेल तर मित्रांनो आपण याला चांगले फवारे आता घ्यायची गरज आहे. चांगल्या क्वालिटीचे फवारे आपण याला 1261 किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं 2050 याचा फवारा घेऊ शकतो. फुलावर आल्यावर आपण याला टाटा बहार किंवा मग डबल गोदरेज या प्रकारच्या हाय लेवलचे जर सुद्धा फवारे घेऊ शकतो. जे 50-25,000 आपण सेव्ह करत आहोत तेच आपण फवाऱ्यामध्ये एक्स्ट्रा यूज करू शकतो, म्हणजे हाय क्वालिटीचे फवारे आपण मारू शकतो. जसे की फुलधारणा झाल्यानंतर किंवा फुलधारणेच्या वेळेस आपण नेटिओसुद्धा यूज करू शकतो बुरशीनाशक म्हणून, जेणेकरून फूल हा ड्रॉप होणार नाही किंवा गळणार नाही. तर अशा प्रकारे जर आपलं नियोजन राहिलं तर होऊ शकते परफेक्ट. पण निसर्गापुढे नियोजन टिकत नाही मित्रांनो, तरी नियोजनाचा एक भाग असतो, तो प्रत्येकजण करणारच आहे, प्रत्येकजण वेगवेगळे स्प्रे घेणारच आहे. तर या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. हा असाच व्हिडिओ होता की जेणेकरून लोकांना समजेल की हरभऱ्याचं तणनाशक जे आहे त्याचा खरोखर वापर करायला पाहिजे की नाही पाहिजे. जर तुमच्या शेतामध्ये खूप तण असेल तरच तुम्ही जर वापर करू शकता तर तुमचं पैसे वाचवेल निंदनाचे. पण तुमच्या शेतामध्ये जर खरंच कमी तण असेल तर आमच्या मते की हा स्प्रे घेऊ नका मित्रांनो. तसा काही प्रॉब्लेम झाला नाही आहे, हरभऱ्याची ग्रोथ काही थांबलेली नाही आहे आमची, हरभऱ्याची ग्रोथ ही वाढतीच आहे. अजून 1 महिनासुद्धा हरभऱ्याला झालेला नाही आहे लागवड करून, त्यामुळे हरभऱ्याची ग्रोथ कुठेच थांबलेली नाही आहे. हरभरा हा ब्रांचिंगसुद्धा करत आहे म्हणून. पण कसं आहे मित्रांनो की जर खूप पैसे जात असेल निंदन करण्यामध्ये तर हा एक म्हणजे प्रयोग म्हणून तुम्ही किंवा एक ट्रायल म्हणून घेऊ शकता. भरपूर गावामध्ये रिझल्ट आले, पण जमिनीमध्ये ओलावा असणे आवश्यक आहे.
जमिनीमध्ये 100% चांगला ओलावा पाहिजे. जसे आपण सोयाबीनचा फवारा घेतो तणनाशकाचा, जसा ओलावा जमिनीमध्ये असते किंवा आपण जेव्हा निघाल्यानंतर जेव्हा पाणी देतो हरभऱ्याला त्याच्यानंतर हे फवारा घेणं आवश्यक आहे. कंपनीच्या मते 15 ते 30 दिवसाच्या अंतरामध्ये, 15 ते 30 दिवसाच्या दरम्यान पेरणीनंतर याचा फवारा घ्यायचा. पण हा 10 आता 12 दिवस झालेले आहे आणि डोस हा कमी यूज केलेला आहे. डोस कमी यूज केल्यामुळे सुद्धा असं होऊ शकते की लेट रिझल्ट भेटत आहे. पण डोस हा कमी यूज केलेलाच बरा. 1.5 एकरातला डोस हा 2 एकरात यूज केलेला आहे. 30 मिली औषध हे 1.5 एकरमध्ये यूज करायचं होतं, ते आम्ही 2 एकर 2.25 एकरमध्ये यूज केलेलं आहे. त्यामुळे हा रिझल्ट थोडासा आम्हाला लेट मिळालेला आहे. आता तुम्ही बघू शकता हरा आहे, हराडी गवत ज्याला म्हणतो आपण ते असं पूर्ण प्रकारे पांढरं पडलेलं आहे, बरोबर आहे. याचीसुद्धा ग्रोथ थांबलेली आहे, नवीन पालव्या यांना फुटत नाही आहे, हे सगळे पांढरं पडलेलं आहे. तर अशा प्रकारे हा रिझल्ट येतो. तर मित्रांनो, स्वतःच्या हिशोबाने याचा फवारा घेऊ शकतो. कंपनी कोणी रिकमेंडेड करत नाही, त्यामुळे कोणी काही सांगत नाही कंपनीवाले व्यवस्थित. त्यामुळे हा सोयाबीनसुद्धा बघू शकता तुम्ही कसं खराब होत आहे. पण जास्त प्रमाणामध्ये तण असेल तर यूज करा, नाहीतर याचा यूज अवॉइड केलेलाच परवडतो. तर चला मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा नवीन नवीन गोष्टी भेटण्यासाठी बेल आयकन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल.